मैत्री म्हणजे फक्त गप्पा, भेटीगाठी किंवा सेलिब्रेशन नाही, तर समाजासाठी, पर्यावरणासाठी आणि भावी पिढ्यांसाठी काहीतरी चांगलं घडवणं देखील आहे. दोस्ती मैत्री ग्रुपनं याचं उत्तम उदाहरण घालून दिलं आहे. पर्यावरण संतुलनासाठी पाणी अडवा पाणी जिरवा या अभियानाअंतर्गत 3 सार्वजनिक ठिकाणी वनराई बंधारे श्रमदानातून बांधण्यात आले. तसेच काही भागात साफसफाई करून स्वच्छतेचं भान जपलं. याच कार्यक्रमात अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेऊन शासकीय सेवेत रुजू झालेल्या तरुण तरुणींचा सत्कार करण्यात आला. तसेच जंगलातील जीवसृष्टींसाठी पाणपोई उभारून वन्यजीवांच्या जीवनालाही आधार दिला गेला. वांदिवली खरशेत ग्रामपंचायतीच्या मदतीने वेगवेगळ्या प्रकारची 50 झाडं उपलब्ध करून देण्यात आली. ही झाडं दोस्ती मैत्री ग्रुपच्या सदस्यांनी 24 ऑगस्टला श्रमदानातून रस्त्यालगत लावली. अगदी काही दिवसांपूर्वीच 9 ऑगस्ट जागतिक दिन साजरा केला. त्यामध्ये जल जंगल जमीन हे ब्रीदवाक्य आहे. हे टिकवण्यासाठी दोस्ती मैत्री ग्रुप प्रयत्न करत आहेत व यापुढेही प्रयत्न करत राहील आणि पुढेही असे उपक्रम करत राहील. पर्यावरण टिकेल तरच मानव टिकेल हेच ब्रीदवाक्य प्रत्येकाला सांगण्यासाठी हा कार्यक्रम झाला. या वृक्षारोपण सोहळ्यात ग्रामपंचायत वांदिवली खरशेतच्या सरपंच अंकिता गहला, ग्रामस्थ बालगोपाल मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.